महायुतीचा भाग म्हणून आम्ही महायुतीतील सर्व नेते एकत्रित आहोत, पण कोणाला खूमखुमी असेल तर त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी, राष्ट्रवादी तयार आहे, असा टोला प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी खासदार अशोकराव चव्हाण यांचं नाव न घेता प्रसारमाध्यमांशी बोलताना नांदेडमध्ये लगावलाय. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा लवकरच नांदेड येथे दौरा आहे. या दौऱ्यानिमित्त प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
प्रयत्न राहणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे खासदार वारंवार एकला चलोचा नारा देत आहेत, यावरती राष्ट्रवादी काँग्रेसची काय भूमिका राहील?
ज्यांनी नारा दिला त्यांच्या हातामध्ये किती आहे मला माहिती नाही, कारण शेवटी तीन पक्षाचे नेते म्हणून ते ठरवत असतात आणि या तीन पक्षाच्या नेतृत्वामध्ये त्यांची कमिटीत काही निवड झाली असेल तर मला काही अभ्यास नाही आहे, परंतु ते बोलले म्हणून मी बोलणं उचित होणार नाही.
तुम्ही म्हणताय
राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा भाग आहे आणि आम्ही महायुतीचे नेते जे ठरवतील तोच निर्णय आमचा राहणार आहे. पण कोणाला जर खुमखुमी असेल स्वतंत्र लढायची तर राष्ट्रवादी तयार आहे.